वाकून वाकून इकडे कंबारटे गेलं एक नंबर तासावचे. ताट उभा राहा. हे पुढे गेले, मागे अजून आपलं व्हायचं जायचं आहे. या थोडं मागे. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. मर्यादेवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानातला फायनलचा फेरा सुटला. लढत चालू. सुंदर अशा सात गाड्या, सात गाड्यात लढत. अलीकडे बच्चे, पलीकडे राजाने बाजीराव निर्वाद वर्चस्व. गट, सेमी आणि फायनल सुट्टा गेला.
डीजे वाले लावा डीजे.
डीजे वाले बजाव बजाव.